सन 1671 शिवरायांनी पुरंदरचा तह मोडून मुघलांकडून आपले किल्ले परत घेण्यास सुरुवात केली होती. याच काळात स्वराज्याचा शत्रू दिलेर खान आपल्या 30,000 सैन्यासह स्वराज्यावर चालून येत होता. स्वराज्य संकटात होतं. अशा कठीण समय शिवरायांचा एक पराक्रमी मावळा आपल्या 700 मावळ्यांसह दिलेर खानापुढे उभा राहतो आणि अक्षरशः दिलेर खानाच्या सैन्याचा धुवा उडवतो. या पराक्रमी वीराचं नाव आहे ramjipangera. मुघलांच्या अफाट सैन्यांविरुद्ध रामजींच्या 700 मावळ्यांनी दिलेली ही इतिहासातील महत्त्वाची लढाई म्हणजे कण्हेरगडाची लढाई. 1630 ते 1680 या काळातील प्रत्येक घटना ही आजही प्रत्येकास प्रेरणा देणारी ठरते. शिवकाळातील असाच एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे कण्हेरगडाचे युद्ध. याच युद्धात शिवरायांचे निष्ठावंत सहकारी ramjipangera व त्यांच्याबरोबरच्या 700 मावळ्यांनी मुघलांविरुद्ध अतुलनीय पराक्रम गाजवून इतिहासात आपले नाव अजरामर केले. खरं तर ramjipangera हे शिवरायांचे अत्यंत जुने सहकारी. ramjipangera यांच्या पूर्वायुष्याविषयी फारशी माहिती मिळत नाही. मात्र रामजी हे खूप पूर्वीपासून स्वराज्याचे निष्ठावंत पाईक होते याचा पुरावा 1659 सालच्या अफजलवधाच्या प्रसंगात आपल्याला पाहता येतो. प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी अफजल खानाचा वध केल्यावर आदिलशाही सैन्यात जी दानादान उडाली, त्यावेळी शिवरायांच्या सैनिकांना आदिलशाही सैन्यावर तुटून पडण्याची आज्ञा देण्यात आली. यावेळी कमळोजी साळुंके, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, कोंडाजी वरखले आणि ramjipangera हे 5 अग्निप्रमाणे तेजस्वी वीर 1000 पायदळासह वेगाने येऊन जावळीच्या जंगलाच्या मध्यभागी असलेल्या अफजल खानाच्या सैन्यास चारही बाजूंनी घेरून त्यांचा नाश केला होता. 1670मध्ये महाराजांनी मुघलांबरोबर असणारा तह मोडून आपले किल्ले परत घेण्यास सुरुवात केली होती. याच वेळेस स्वराज्यात अगदी मोजकेच किल्ले होते. एकूणच परिस्थिती अडचणीची होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार ramjipangera हे तेव्हा कण्हेरगड या किल्ल्याच्या परिसरात होते, कारण मुघलांच्या फौजा कधी स्वराज्यात घुसतील याचा नेम नव्हता. त्यामुळे रामजी हे 1000 मावळ्यांना सोबत घेऊन तेथील सपाटीच्या प्रदेशात तळ ठोकून होते. या धामधुमीत दिलेरखान पठाण हा औरंगजेबाचा खासा सरदार बुऱ्हाणपुरावरून 30,000 सैन्य घेऊन स्वराज्यावर चालून येत आहे ही बातमी रामजी यांना हेरांकडून समजली. दिलेर खानाने साल्हेर किल्ल्याला वेढा घातला. त्यानंतर पुढे रवळ्या किल्ल्याला वेढा घातला असता मोरोपंत पेशव्यांनी त्यांच्यावर जमिनीवरून आणि रवळगड किल्ल्याच्या किल्लेदाराने गडावरून मुघली फौजेला कोंडीत पकडून त्यांच्यावर एकत्रित मारा केला. या घटनेमुळे दिलेर खानाने चिडून मोरोपंत पेशव्यांच्या तुकडीचा पाठलाग केला. मोरोपंतांनी त्याला चांगलाच पळवलं, पण या धावपळीत दिलेर खान त्याचे सैन्य घेऊन कन्हेरगडाजवळ आला. ramjipangera यांनी 700 मावळे सोबत घेऊन बाकीचे कण्हेरगडावर पाठवून दिले. कण्हेरगडाजवळ आलेल्या पठाणी फौजांवर रामजींनी अचानक हल्ला केला. रामजी आपल्या लोकांच्या पुढे उभे राहिले आणि मोठ्या आवेशात गरजले, मर्दांनो, खानाशी झुंजायचे जे जातीचे असतील ते येतील, लढाल त्याला सोन्याची कडी, पळाल त्याला चोळी बांगडी, असे बोलून रामजींनी आपल्या अंगावरची बाराबंदी टराटरा फाडून फेकली. डोईवरचा मुंडासे तर केव्हाच हवेत भिरकावलं होतं. उघडा बोडका होऊन दोन्ही हातात तलवारी सरसावून शत्रूसमोर सह्याद्रीसारखे ते उभे ठाकले होते. 3 तास मोठं रणकंदन माजलं होतं. हर हर महादेवच्या घोषणांनी रणभूमी गरजून निघाली. 700 मावळ्यांसह लढत असलेले ramji pangera आणि समोर दिलेर खानाचं प्रचंड सैन्य, निभाव तरी लागणार कसा? रामजींना शेजारच्या कन्हेरगडावर आश्रयाला जाता आलं असतं, काही कुमकही मागून घेता आले असते, पण समोर दिसत होता तो दिलेर, ज्याने मराठ्यांना संपवण्यासाठीचा विडा उचलला होता. तोच दिलेर ज्यानं मुरारबाजींना धारातीर्थी पाडले. तोच दिलेर ज्याच्यामुळे महाराजांना स्वराज्यातील 23 किल्ले तह करून गमवावे लागले. रामजींच्या नेत्रात आग होती, दोन्ही हातात तलवारी नव्हती, विजा कडाडत होती. मावळ्यांनी जवळपास 1200च्या वर मुघल फौज कापून काढली. रामजींच्या रणशौर्याने दिलेर खानाने तोंडात बोटे घातली. त्याला समोर तोच पुरंदरावरील बाजी दिसत होता. मराठ्यांनी हजारोंची फौज गारद केली. अखेर मराठ्यांच्या शौर्यापुढे दिलेर मागे हटला. त्याची सावलीसुद्धा कणेरगडाला शिवू शकली नाही. पण या युद्धात रामजींच्या सह सर्व मावळे धारातीर्थी पडले. ramji pangera हे छत्रपती शिवरायांच्या पंचाग्नीप्रमाणे तेजस्वी अशा 5 सेनानींपैकी एक होते. वरील शब्दात शिवभारतकार परमानंद रामजीराव पांगेरा यांचे वर्णन केले आहे. आत्तापर्यंत रामजींनी लढलेल्या दोनच लढाया माहीत आहेत, एक प्रतापगडची आणि दुसरी कन्हेरगडाची. कन्हेरगडाच्या युद्धाविषयी सभासद लिहितो. दिलेर खान आपल्या स्वारांनिशी अहिवंत किल्ल्यावर रवाना झाला. दिलेर खान येऊन रवळ्याजवळ लागले. गडकरी बरे भांडले, मोठे युद्ध झाले. गड हातास आला नाही. मोरोपंत पेशव्यांनी उपराळीस मावळे लोक 12,000 रवाना केले. त्यांनी जाऊन छापे घातले, ऐसा घाबरा केला. ramji pangera म्हणून हशमांचा हजारी, त्यांनी 1000 लोकांनीशी कणेरगड आहे त्या खाली दिलेर खानाशी युद्ध केले. 1000 लोक थोडे देखून दिलेर खान याने फौजेनिशी चालून घेतले. ramji pangera यांनी आपले लोकांना निवड करून निदान करावयाचे आपले सोबती असतील ते उभे राहणे म्हणून निवडकरिता 700 माणूस उभे राहिले. तितकी यांनी निदान करून भांडण दिंदले. दिलेर खानाची फौज पायोतर होऊन चालून घेतली. चौफेरा मावळे भांडिले. दिलेर खानाचे 1200 पठाण रणास आणले. मग 700 माणूस व ramji pangera सर्वही उघडे बोडके होऊन एका एकास 20-20 30-30 जखमा तिराच्या बर्चीच्या लागल्या. लोक मेले, मोठे युद्ध झाले. मग दिलेर खान याने तोंडात अंगोळी घालून एक घटका आश्चर्य केले. ramji pangera यांच्या पराक्रमाची साक्ष देत आजही कणेरगड उभा आहे.